गोंदियाच्या नवेगावमध्ये संविधान जनजागृतीसाठी जिजाऊ रथयात्रा काढण्यात आली. नागरिकांना संविधान, कायदा आणि त्याचबरोबर हक्क या संदर्भात जनजागृती व्हावी यासाठी या यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. ही यात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर फिरणार आहे. या निमित्तानं विविध जिल्ह्यांमध्ये विविध उपक्रम आणि कार्यक्रमाचं आयोजन केलं जाणार आहे. रायगडच्या माणगावमधील नांदवी गावचे ग्रामदैवत बापूजी महाराज यांचा जत्रोत्सव पार पडला. या निमित्तानं भाविक मोठ्या संख्येनं दर्शनासाठी आले होते. यावेळी ग्रामीण भागातून आलेल्या दत्तर काठ्या नाचवण्याची स्पर्धा लागली होती. तसंच देवदेवतांच्या पालख्या मंदिरामध्ये बापूजी महाराजांच्या भेटीसाठी आल्या होत्या. पालखी नाचवण्याची कला भाविकांचं आकर्षण ठरते. मनमाडमध्ये डॉक्टर आंबेडकर यांची जयंती तयारी आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. आंबेडकरांच्या पुतळ्याला आकर्षक सजावट करण्यात आली आहे, तर संपूर्ण शहर निळ्या ध्वजाने न्हावून निघालंय. कल्याणच्या ऐतिहासिक दक्षिणमुखी हनुमान मंदिरामध्ये हनुमान जन्मोत्सव पार पडला. यावेळी हनुमानाच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. दरम्यान हनुमान जन्मोत्सवानिमित्तानं मंदिर सजवण्यात आलं होतं. गाभाऱ्यामध्ये आकर्षक फळांची सजावट करण्यात आली होती. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पुढील 2 दिवस कांद्याचे लिलाव बंद असणार आहे. आज आणि उद्या 2 दिवस हे लिलाव बंद असतील. त्यामुळे पुढील 2 दिवस शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा आणू नये असं आवाहन करण्यात आलंय. राष्ट्रपतींनी त्यांच्या विचारार्थ पाठवलेल्या विधेयकांवर 3 महिन्यांमध्ये निर्णय घ्यावा असा महत्त्वाचा निर्णय सुप्रीम कोर्टानं दिलाय. राष्ट्रपतींसाठी स्पष्ट वेळेची मर्यादा निश्चित करण्याची ही पहिलीच वेळ आहे. वर्ध्यामधील उद्योजकांचं महाराष्ट्र शासनासोबत 47 सामंजस्य करार झालेले आहेत. त्यामुळे 3000 तरुणांना रोजगाराच्या संधी मिळणार आहेत. जिल्हा गुंतवणूक परिषदेमध्ये 275 नवउद्योजक, व्यावसायिक आणि गुंतवणूकदार उपस्थित असतील. अकोला जिल्ह्यातील वाढतं तापमान लक्षात घेता शाळांच्या वेळांमध्ये बदल केला जाणार आहे. यामध्ये आता अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आदेश दिलेत. तसंच वर्गामध्ये पंखे लावावेत, सैल कपडे परिधान करावेत, त्यासाठी मुभा द्यावी असंही त्यांनी आपल्या आदेशामध्ये म्हटलेलं आहे. यवतमाळ जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या संकल्पनेतून शासन आपल्या मोबाईलवर हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत प्रशासनानं यूट्यूब चॅनल देखील तयार केलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत शेतकऱ्यांना जमिनीची नोंदणी, फेरफार, त्याचबरोबर नोंदी, सातबारा अशा विविध योजनांची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. शिक्षकांना आणखी एक शाळाबाह्य काम करावं लागणार आहे. केंद्र सरकारच्या उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत शिक्षकांना निरक्षरांचं सर्वेक्षण आता करावं लागणार आहे. निरक्षर व्यक्तींची नोंदणी उल्हास मोबाईल ॲपवर करावी लागेल.
अग्निशमन सेवा सप्ताहानिमित्तानं शाळा तसंच रहिवासी सोसायट्यांमध्ये व्याख्यानं आणि प्रात्यक्षिकं दिली जाणार आहे. आगीच्या घटनेवेळी नागरिकांनी कोणती खबरदारी घ्यावी यासाठी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. तत्काळ तिकीट बुकिंगची वेळ जैसे थेच असल्याचं भारतीय रेल्वे विभागानं स्पष्ट केलंय. तत्काळ तिकीट बुकिंग वेळेमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही, त्यामुळे समाज माध्यमांवर प्रसारित होत असलेल्या अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन IRCTCनं केलेलं आहे. 15 एप्रिलपासून भारतीय रेल्वे तात्काळ तिकीट प्रणालीमध्ये बदल करण्याच्या विचारात असल्याचं वृत्त काही दिवसांपूर्वी चर्चेत होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज वर्धा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. आर्वीमध्ये फडणवीसांच्या हस्ते प्रशासकीय इमारतीचं लोकार्पण होणार आहे. प्रशासनाकडून कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज कल्याणच्या दौऱ्यावर आहेत. आज कल्याण पूर्वेकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्राचं लोकार्पण त्यांच्या हस्ते पार पडणार आहे. संध्याकाळी 7 वाजता या लोकार्पण होणार असून यावेळी खासदार श्रीकांत शिंदे, मंत्री उदय सामंत आणि इतर मंत्री उपस्थित असतील. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. सकाळपासून ते विकास कामांची पाहणी करत आहेत, तर सहयोग सोसायटी या निवासस्थानी ते जनता दरबार घेणार आहेत. गुहागरमधील मनसेच्या कार्यक्रमात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार भास्कर जाधव यांनी हजेरी लावली आहे. यावेळी जाधवांचा सत्कार करताना मनसेचे विधानसभेतील प्रतिस्पर्धी उमेदवार प्रमोद गांधी यांनी भास्कर जाधव यांच्यावर मनसेची छत्री धरली. सत्काराला उत्तर देताना मनसेची छत्रछाया माझ्यावर असल्यामुळे आता मला चिंता नाही असं मिश्किल विधान भास्कर जाधव यांनी केले आहे. गणेश पगारे प्रकरणामध्ये सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या आक्रमक झाल्या आहेत. त्यांनी आमदार संदीप क्षीरसागर यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे. पोलीस अधीक्षकांना त्यांनी फोनद्वारे तक्रार केली आहे. बीडचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. संदीप क्षीरसागर यांच्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. नगर परिषदेचे लेखापाल गणेश पगारे यांना फोनवरून शिवीगाळ करण्यात आल्याचा आणि त्यांना धमकावल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. नगर परिषदेचे कर्मचारी गणेश पगारे यांना साथ देत आमदार संदीप क्षीरसागर यांच्या विरोधात त्यांचे बंधू आणि राष्ट्रवादीचे नेते योगेश क्षीरसागर यांनी मैदानामध्ये ते उतरलेले आहेत. संदीप क्षीरसागर यांच्याकडून जाचक स्वरूपामध्ये ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप त्यांनी केला आहे.
उदयनराजे भोसले यांनी अमित शहाकडे व्यक्त केलेल्या भावना या सर्व शिवप्रेमींच्या भावना आहेत असं मत आमदार अमोल मिटकरी यांनी व्यक्त केले. छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करून तात्काळ त्यांना अंमलात आणावं असं त्यांनी म्हटलंय. सत्तेमध्ये असल्यामुळे सरकारवर काही बोलता येत नाही आणि त्यामुळे आपण अधिकारी आणि लोकप्रतिनिधींसोबत सामंजस्यानं काम करण्याचा प्रयत्न करतो असं मिश्किल विधान मंत्री गुलाबराव पाटलांनी केले. आपण याआधी विरोधी पक्षामध्ये होतो म्हणून जे सरकारनं केलं नाही ते आपण जनतेसमोर आणत होतो असंही त्यांनी म्हटलंय. अमेरिका आणि चीनमधील टॅरिफ युद्ध थांबण्याचं नाव घेत नाहीये. अमेरिकेनं चीनवर तब्बल 125% टॅरिफ लावलाय. त्याला प्रत्युत्तरादाखल चीननं सुद्धा शुक्रवारी अमेरिकेमधून आयात होणाऱ्या वस्तूंवर 84 ऐवजी 125% आयात शुल्क घोषित केले. अमेरिकेच्या दडपशाहीला प्रतिकार करण्याचं आवाहन चीननं इतर देशांना सुद्धा केलंय. मुंबईतली हवा चांगली असून तापमानाचा पारा आता स्थिर आहे. मात्र मुंबईतला उकाडा कायम आहे. येत्या आठवड्यामध्ये तापमान स्थिर राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. राज्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. पुढचे 4 दिवस पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. 2 दिवसांनंतर तापमान वाढण्याचा अंदाज आहे. मुंबईकरांवर पाणी कपातीची टांगती तलवार आहे. धरणांमध्ये अवघा 31% जलसाठा शिल्लक आहे. त्यामुळे पावसाळ्यापर्यंत पाणी पुरवण्याचं आवाहन आता पालिकेसमोर असणार आहे. पाण्याची वाढती मागणी आणि बाष्पीभवनामुळे पाणीसाठ्यात झपाट्यानं घट होते. मुंबईमधील टँकर चालक आपल्या संपावर ठाम आहेत. सलग चौथ्या दिवशी टँकर सेवा बंद आहे. या संपामुळे मुंबईकरांची मोठी परवड होते. आता मुंबईकरांना बाटलीबंद पाण्याचा आधार घ्यावा लागतोय. उन्हामुळे भाजीपाला महागलेला आहे. कडक उन्हामुळे भाजीपाल्याच्या उत्पादनात घट झाली आहे. आवक कमी झाल्यामुळे भाजीपाला महागलाय. तसंच फळांच्या किमतीही वधारल्या आहेत. मुंबई विद्यापीठाच्या नावाचा गैरवापर करून एका बनावट फेसबुक खात्याद्वारे ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आल्याचं समोर आलंय. या संदर्भात मुंबई विद्यापीठानं सायबर क्राईमकडे तक्रार दाखल केली आहे. माहीम ते वांद्रे या स्थानकांदरम्यान पुलाचा गर्डर बसवण्यासाठी शुक्रवारी रात्रीपासून शनिवारी पहाटेपर्यंत ब्लॉक घेण्यात आला होता. या दरम्यान पश्चिम रेल्वेनं सुमारे 100हून अधिक लोकल फेऱ्या रद्द केल्या होत्या. त्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल झाले.
घिबली इमेजची वाढती क्रेज पाहता सायबर भामट्यांनीही फसवणुकीसाठी मोर्चा वळवलेला दिसतोय. त्यामुळे आता या इमेजसाठी आपली माहिती शेअर करू नका असं आवाहन सायबर पोलिसांनी केलंय. सोशल मीडियावरील आक्षेपार्ह पोस्ट विरोधात सायबर पोलिसांनी कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. एआय टेक्नॉलॉजीमुळे सराईत आरोपी पकडला गेला. मुंबईच्या मालाड भागामध्ये इमारतीच्या पाईपवर चढून घरामध्ये 36 लाखांचा मुद्देमाल चोरट्यांना दरोडा टाकून लंपास केलाय. या प्रकरणी पोलिसांनी अवघ्या 12 तासांमध्ये एआयच्या मदतीनं सराईत आरोपीला अटक केली आहे. अकोल्यामधल्या मूर्तिजापूरमध्ये अनेक गावांमध्ये विद्युत पुरवठा खंडित झालाय. त्यामुळे नागरिक ऐन उन्हाळ्यामध्ये त्रस्त झालेत. रात्री आणि दिवसा विजेचा लपंडाव सुरू असल्यामुळे अनेक गावं अंधारात आहेत. पुण्याच्या राजगुरुनगर इथल्या बेपत्ता तरुणीचा भीमा नदीच्या पात्रामध्ये मृतदेह आढळलाय. बेपत्ता झालेल्या तरुणीची हत्या झाल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. या प्रकरणामध्ये एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. क्लासला जाते असं सांगून संबंधित तरुणी घरातून निघाली, मात्र ती घरी पोहोचली नाही आणि त्यामुळे तिच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यामध्ये ती बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. सांगलीच्या मिरजमध्ये आंबेडकर अनुयायांनी रास्ता रोको आंदोलन केलं. उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असताना सुद्धा महापालिकेनं शहरातील आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ कोणतीही पूर्वतयारी केलेली नाही किंवा सुशोभीकरण केलं नाही असा आरोप त्यांनी केला. मानपाडा मुल्लाबाग या ठिकाणावरून ठाणे बोरिवली भुयारी मार्गाचं काम जलद गतीनं सुरू आहे. मात्र या कामकाजामुळे इथल्या रहिवाशांनी रस्त्यावर उतरत आंदोलन केलं. या मार्गाच्या कामामुळे धूळ होते, त्याचबरोबर प्रदूषण आहे, वाहतूक कोंडीचा सामना सुद्धा करावा लागतोय. त्यामुळे जुन्या वृक्षांवर सुद्धा कुऱ्हाड चालवण्यात आलेली आहे असा आरोप इथल्या रहिवाशांनी केला आहे. पुण्यामध्ये गुंड टिपू पठाणची पोलिसांनी धिंड काढलेली आहे. दहशत असलेल्या भागातूनच त्याच्या साथीदारासह धिंड काढली आहे. काही दिवसांपूर्वीच त्याचा पैशांची उधळण करतानाचा आणि नाचत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. पिंपरी चिंचवडच्या भोसरी MIDC परिसरामध्ये सोनं आणि चांदीची चोरी झालेली आहे. त्यामुळे गुन्हे शाखा युनिटनं 24 तासांच्या आत चोराला जेरबंद केले. त्याच्याकडून 16,92,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अंबरनाथमध्ये जप्त केलेला तहसील कार्यालयातून ट्रक पळवण्यात आलेला आहे. ट्रकचा मालक आणि चालकानं हा ट्रक परस्पर पळवून नेल्याची घटना घडली आहे. ट्रक पळवून नेतानाची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. या प्रकरणामध्ये ट्रकचा मालक आणि चालकावर आणि एका अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला आहे.
गोंदियामध्ये वाळूची अवैध वाहतूक करणारे 6 टिपर जप्त करण्यात आले. शहरातील चौरगाडे या चौकामध्ये प्रशासनानं टिपरवर जप्तीची कारवाई केली. वाळू वाहतुकीची कोणतीही कागदपत्र नसल्यामुळे ही कारवाई झाली आहे.
मुख्य अधिकारी के द्वारा जो है 5
परदेशी पर्यटकाला शिवीगाळ करायला लावल्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्राची मान त्यामुळे शर्मेनं खाली गेलेली आहे. हा प्रकार पुण्यामध्ये घडलाय. न्यूझीलंडमधून आलेल्या पर्यटकाला सिंहगड किल्ल्यावर वाईट अनुभव आला. त्याला काही तरुणांनी शिवीगाळ करायला लावल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. धाराशिवमध्ये गुंड निलेश घायवळवर हल्ला करण्यात आलाय. या प्रकरणामध्ये हल्ला करणाऱ्या तरुणाची ओळख पटलेली आहे. सागर मोहोळकर असं हल्ला करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. हल्लेखोर हा अहिल्यानगर जिल्ह्यामधील नानस गावचा रहिवासी होता. ट्रॅक्टरच्या धडकेमध्ये कारचं मोठं नुकसान झाल्यामुळे कार चालकानं ट्रॅक्टर चालकासह 5 मजुरांना 2 दिवस डांबून ठेवल्याचा प्रकार समोर आलाय. नांदेडमधील धक्कादायक प्रकार आहे. कार चालकानं नुकसान भरपाईसाठी ट्रॅक्टर चालकाला धमकावलेलं होतं. पैसे देईपर्यंत ट्रॅक्टर चालकासह 5 मजुरांना दाभडजवळच्या एका गॅरेजमध्ये डांबून ठेवलं. अकोल्यामध्ये पैशांची भरलेली बॅग पळवून नेणाऱ्या चोरट्यानं पोलिसांनी 24 तासात त्याला बेड्या ठोकलेल्या आहेत. दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी वयोवृद्ध व्यक्तीकडून बॅग हिसकावून घेतली आणि पळ काढला. या बॅगमध्ये 13,500 आणि 100 अमेरिकन डॉलर्सच्या नोटा होत्या. पोलिसांनी तपास चक्र फिरवत 3 आरोपींना अटक केली आहे. मुंबई विमानतळावर तब्बल 6.75 किलोंचं सोनं जप्त करण्यात आलंय. या सोन्याची किंमत 6 कोटी 30 लाख रुपयांपर्यंत आहे. सोन्याचा दर 96,000च्या घरात असताना बँकॉकमधून आणलेलं 6.75 किलो रुपयांचं वजनाचं सोनं जप्त करण्यात आलंय. मालाडच्या एका इमारतीमधून 36 लाखांची चोरी करणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी 12 तासांच्या आत अटक केली आहे. पाईपच्या साहाय्यानं इमारतीच्या चौथ्या मजल्यावर चढून या चोरट्यानं घरातील हिरे, सोन्याचे दागिने लंपास केले. चोरट्याकडून एकूण 36,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मुंबई विमानतळावर तब्बल 6 किलो 735 ग्रॅम सोनं जप्त करण्यात आलंय. या प्रकरणी डीआरआयच्या अधिकाऱ्यांनी बँकॉकहून आलेल्या व्यक्तीला अटक केली आहे. म्यानमारमधून 60 भारतीय सायबर गुलामांची सुटका करण्यात आली आहे. परदेशामध्ये नोकरीचा आमिष दाखवून त्यांना सायबर गुन्हेगार बनवलेलं होतं. काम करायला नकार दिलेल्या तरुणांचा शारीरिक छळ सुद्धा करण्यात आला होता. तरुणांच्या हाताची नखं सुद्धा काढली होती. या प्रकरणी 5 आरोपींना अटक झाली आहे. सांगलीमध्ये 813 किलोंचा अंमली पदार्थांचा साठा नष्ट करण्यात आलाय. 84 लाखांचा अंमली पदार्थांचा साठा नष्ट केलाय. यामध्ये कोकेन, ब्राऊन शुगर आणि गांजाचा समावेश आहे.
साताऱ्यामधील खंबाटकी घाट परिसरामध्ये अनधिकृतपणे सिलेंडर गॅस भरला जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणामध्ये 13 जणांवर कारवाई झाली असून त्यांच्याकडून 71 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गोंदियामध्ये विविध गुन्ह्यांमध्ये पोलिसांनी जप्त केलेल्या 118 वाहनांचा जाहीर लिलाव करण्यात आलाय. यामध्ये 53 व्यावसायिकांनी सहभाग नोंदवला तर 118 वाहनं लिलावामध्ये 6 लाख रुपयांना विकली गेली. नाशिकच्या येवला तालुक्यामध्ये मातुलठाण इथं वीज पडून शेडला आग लागली. सुदैवानं शेळ्या बाहेर असल्यामुळे जीवितहानी टळली आहे. यावेळी परिसरातील शेतकऱ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत शेड जळून गेलं. अहिल्यानगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील चाऱ्याची इतर जिल्ह्यांमध्ये वाहतूक करायला बंदी घातली आहे. शेवगाव, पाथर्डी आणि जामखेड तालुक्यामध्ये चारा टंचाई निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. नाशिकमधील गोदावरी नदीमध्ये एक गाय अडकली होती. या घटनेची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापन विभागाचं पथक तिथे पोहोचलं आणि त्यांनी गायीची सुखरूप सुटका केली. येवल्यामध्ये अवकाळी पावसाचा कांदा पिकाला फटका बसलाय. अस्मानी संकटामुळे शेतकरी हवालदिल झालाय. कांदा पिकाचं नुकसान बळीराजाच्या डोळ्यामध्ये पाणी आणतंय. जळगावच्या रावेर तालुक्यातील अनेक गावांमध्ये गारपीट झालेली आहे. तसंच वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस सुद्धा झालाय. त्यामुळे केळीच्या पिकासह हळद आणि रब्बी हंगामामधील मका, ज्वारी या पिकांना मोठा फटका बसलाय. जोरदार वाऱ्यामुळे रस्त्यावर झाडं सुद्धा उन्मळून पडली आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार गारपीट झाली आहे. अंजनगाव सुरजी तालुक्यातील पथरोट इथे जोरदार गारपीट झालेली आहे. यामुळे आंबा, संत्रा, केळी, लिंबू आणि कांदा पिकाला जोरदार फटका बसलाय. नुकसान झालेल्या पिकांचा पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी करतायत.